हे बळ आहे तर तुमचे, हे बळ माझ्याकडं नाही. मग कोणतं बळ आहे तुमच्याकडं? तुकोबारायाला सांगितलं, माझ्याकडं जे बळ आहे, आमच्या संतांकडं जे बळ आहे ते तुमच्याकडं नाही. कोणतं? विवेकासहित वैराग्याचे बळ आणि धगधगीत ज्वाळ. अहो आमच्याकडे वैराग्याचं बळ आहे आणि त्या वैराग्याच्या बळानं
शस्त्रनामाचे हाती
या प्रमाणामधलं फक्त हाती वैराग्याचे बळ, प्रमाण तसं सगळंच ओके, पण हाती वैराग्याचे बळ, आमच्याकडे वैराग्याचं बळ आहे आणि त्या वैराग्याच्या बळानं आम्ही बळीवंत झालो, असं तुकोबाराय अभंगाच्या पहिल्या चरणात.
बळियाचे अंगी
अभंगाच्या एका चरणाचा भाव तुमच्या समोर दिलेला आहे. माझ्याकडे फक्त 20 मिनिटं शिल्लक आहे. सगळ्याला विनंती आहे, मोठ्या प्रेमानं भजन करा. राहिलेल्या उर्वरित वेळेमध्ये 3 चरणाचा सरळ सोपा अर्थ पाहण्याचा प्रयत्न करू. भजन एवढं सुंदर झालं पाहिजे, एवढं सुंदर झालं पाहिजे. पाचवा दिवस आहे ना आज, पाचव्या दिवसाचा आनंद हे बघा, यानंतर एका वर्षानंच हा आनंद उपभोगायला मिळतो आपल्याला. वर्षभर आपल्याला पुन्हा हा आनंद आहे का हो? अजिबात नाही. हा आनंद वर्षानंच मिळतो. म्हणून भजन सगळ्यांना सुंदर करायचं. आणि मी नेहमी कीर्तनात सांगत असतो, तुम्ही एवढा सुंदर सप्ताह करताना, एवढा गोड सप्ताह करताना, या सप्ताहामधून काहीतरी बदल झाला पाहिजे माणसाच्या जीवनामध्ये. नाही तर कीर्तन रोजच चाललेली आहेत, भजन रोजच चाललेली आहेत, माणसंच बदलायला तयार नाहीत, मग एवढा खर्च करता करायचा कशाला? 10-10, 15-15 लाख रुपये आपण सप्ताहासाठी खर्च करतो महाराज, पण हे 15 लाख रुपये मला नाही वाटत आपल्या जर गावामध्ये कोणी बदलत नसेल तर सार्थकी लागत नसतील. मी नेहमी कीर्तनामध्ये सांगत असतो, तुमचे 15 लाख रुपये जर तुम्हाला सार्थकी लावावे वाटत असतील सप्ताहाचे, तर गावामध्ये 8 दिवसामधून एकाच माणसानं 15 रुपयाची तुळशीची माळ गळ्यात घाला, ते 15 लाख रुपये सार्थकी लागल्याशिवाय राहणार नाही. आणि मी नेहमी सांगतो, तुम्ही जर सोन्याच्या माळा गळ्यामध्ये घातल्या तर चोरांच्या नजरा तुमच्यावर पडतील, पण तुम्ही पवित्र तुळशीची माळ गळ्यामध्ये घातली ना, माझ्या पांडुरंगाची नजर तुमच्यावर पडेल. ही गोष्ट सगळ्यांना लक्षात ठेवा. म्हणून सांगतो मी, बदलत चला. आम्ही रोज सांगतो महाराज, रोज सांगतो भजन करा, भजन करा. विषय असा झालेला आहे, सध्याची शिक्षणाची परिस्थिती आणि अध्यात्माची परिस्थिती सांगतो तुम्हाला. वर्गामध्ये जे शिकवल्या जातं ते व्यवहारात घडत नाही, आणि जे व्यवहारात घडतं ते वर्गामध्ये शिकवल्या जात नाही. पोरं इथं बसलेलीत माझ्या कीर्तनात. पोरांनो मला सांगा, 60 30 90चं भूमितीचं प्रमेय 9वीचा पेपर दिल्यानंतर व्यवहारात कधी कामाला पडलं? कधीच कामाला नाही पडलं. मग कशाला शिकवलं? माहीतच नाही. पायथागोरसचा सिद्धांत 10वीचा पेपर दिल्यानंतर व्यवहारात कधी कामाला पडला? कधीच कामाला नाही पडला. मग कशाला शिकवला? माहीतच नाही. तो आईन्स्टाईन आम्हाला शिकवला जातो, काय कामाचा आमच्या? तो हिटलर काय कामाचा आमच्या? तो नेपोलियन बोनापार्ट काय कामाचा आमच्या? तो वास्को डी गामा काय कामाचा आमच्या? आम्हाला शिकवायचंय तुम्हाला? आम्हाला शिकवायचंच असेल तर वयाच्या 16व्या वर्षी तोरण्याला तोरण बांधणाऱ्या छत्रपती शिवरायांचा इतिहास शिकवा. नाही तर शिकवायचंच असेल तर वयाच्या 16व्या वर्षी ही ज्ञानेश्वरी जगाला दान देणाऱ्या माझ्या माऊली ज्ञानोबारायाचा इतिहास शिकवा. जोपर्यंत हा इतिहास तुम्ही आमच्या तरुणांना देत नाही तोपर्यंत भारत देशाची आदर्श पिढी घडणार नाही. काय कामाचा तो नेपोलियन बोनापार्ट, तो हिटलर काय कामाचा आमच्या? त्या भूगोलात गेलं की जलावरण सांगा, वातावरण सांगा, शिलावरण सांगा.